मत्स्योद्योग आणि बंदर विकास खातं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास याची कशी सांगड घातली जाणार? आपण काय
शेवटी बघा, आमच्या कोकणाचं अर्थकारण हे आंबा, काजू, सुपारी, मासे आणि या सगळ्या किनारपट्टीवर असलेल्या या सगळ्या गोष्टीला एकत्र घेऊन, या सगळ्या स्तंभांना एकत्र घेऊन सिंधुदुर्ग आणि कोकणाचा विकास हा आतापर्यंत होत आलेला आहे. सन्मान्य राणे साहेबांपासून सन्मान्य आमचे चव्हाण साहेबांपर्यंत, सन्मान्य आप्पा गोगटे साहेब, या सगळ्या जे जे आमच्या कोकणाचे रत्न आहेत, ज्यांनी ह्या जिल्ह्याच्या, ह्या कोकणाच्या विकासाला मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावलेला आहे. आता हे महत्वाची दोन खाती, जे या महत्वाच्या दोन खात्याच्या माध्यमातून मी जिल्ह्याच्या आणि कोकणाच्या सामान्य जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्याची फार मला मोठी संधी आहे. माझे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी फार विचार करून की बाबा नितेशचा उपयोग कुठे होऊ शकतो, नितेशला आपण कुठली जबाबदारी देऊ शकतो, हा फार बारकाईने विचार करून त्यांनी मला ह्या दोन्ही महत्वाच्या खात्याची जबाबदारी दिलेली आहे. आता ह्या दोन्ही महत्वाच्या खात्याचा वापर करून, त्याला जबाबदारी स्वीकारून मी माझ्या कोकणाचा आणि माझ्या महाराष्ट्राचा, शेवटी बंदर खात्याच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यामध्ये उद्योग, व्यवसाय, रोजगार निर्मिती वाढवण्याची, मोठे करण्याची फार मोठी एक संधी आहे. म्हणून ह्या दोन्ही खात्याचा वापर मी माझ्या जिल्हा, माझा कोकण आणि माझा महाराष्ट्र या सगळ्याचा वापर मी निश्चित पद्धतीने करीन. एका बाजूने किनारपट्टीचा विकास आणि दुसऱ्या बाजूने किनारपट्टीवर संरक्षण, कारण का आज आमच्या किनारपट्टीवर ज्या पद्धतीने अतिक्रमण वाढत आहेत, ज्या पद्धतीने अवैध धंदे वाढत आहेत, ज्या पद्धतीने स्थानिक मच्छीमारांना डावलून फक्त एका विशिष्ट विचाराचे लोक त्या पूर्ण किनारपट्टीवर बसतायत आणि त्याच्यामुळे आपल्या सुरक्षितेला पण फार मोठी आव्हान देण्याचं काम होत आहे. या सगळ्या गोष्टीवर माझं यापुढे लक्ष असणार. किनारपट्टी मला मुक्त करायची आहे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा सुरक्षेचं आव्हान माझ्या कोकण किनारपट्टीवर किंबहुना माझ्या महाराष्ट्रावर येता कामा नये. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की 26/11चा हल्ला हाही समुद्राच्याच माध्यमातून झालेला आहे आणि म्हणून असे काही एलिमेंट्स आहेत, असे काही राष्ट्रविचार विरोधी विचाराचे लोक जे आमच्या किनारपट्टीवर राहतात, त्या सगळ्या गोष्टीवर माझा आता फार बारकाईने लक्ष असेल. सागरी सुरक्षा हा फार महत्वाचा भाग आहे. नुसतं विकास विकास बोलत राहिलो आणि उद्या अगर कोणी हल्ला आपल्या किनारपट्टीवर केला, अतिक्रमण जे वाढत चाललेले आहेत, CRZ आणि किनारपट्टीवर अशी अतिक्रमण आहेत जे उद्या आपल्याला धोक्याचे ठरू शकतात.
काही अतिरेकी संघटनेच्या मानसिकतेचे लोक पण किनारपट्टीला वावर करतायत. गेल्याच महिन्यामध्ये काही अतिरेकी संघटनेशी निगडीत असलेले लोक रत्नागिरीमध्ये अटक झालेले, ते किनारपट्टीवर राहायचे. या सगळ्या गोष्टीवर आता फार माझ्या बारकाईने लक्ष असेल. म्हणून विकास आणि सुरक्षा या दोन्ही बाबतीवर मी फार बारकाईने काम करणार आहे आणि तुम्हाला त्याचं प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.